नवरी मिळे हिटलरला ही मालिका येत्या काही दिवसात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ही मालिका लवकरच ऑफ एअर होणार असल्याच्या चर्चा चालू होत्या. अखेर मालिकेतील कलाकारांनी भावूक पोस्ट शेअर करत शूटिंगचा शेवटचा दिवस पार पडल्याचं जाहीर केलं आहे. याशिवाय मालिकेचा शेवट कसा होणार या व्हिडिओ देखील सर्वत्र व्हायरल झाले आहेत. नवरी मिळे हिटलरला या मालिकेत किशोर आणि दुर्गा कारस्थान करून लीला कधीच आई होऊ शकणार नाही या संदर्भातील खोटे रिपोर्ट आजीपर्यंत पोहोचवतात. यामुळे लीला आणि आजीच्या नात्यात दुरावा निर्माण होईल असा त्यांचा समज असतो, पण प्रत्यक्षात असं काहीच घडत नाही. अंतरा आल्यापासून जहागीरदारांच्या घरात काही ना काही घडत असतं. या सगळ्यात लवकरच लीलाला ती आई होणार असल्याची गुड न्यूज मिळणार आहे. प्रेग्नन्सीची बातमी कळताच लीलाचे डोळे पाणवतात. लवकरच ती ही आनंदाची बातमी सर्वांना सांगणार आहे. एजे देखील सर्वांसमोर तो लीलाशिवाय त्याचं आयुष्य जगू शकत नाही हे मान्य करतो. त्यामुळे शेवट गोड तर सारच गोड. यानुसार एजे लीलाच्या आनंदात सगळेच सहभागी होणार आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या शेवटच्या भागात लीलाचं डोहाळ जेवण थाटामाटात पार पडणार आहे. यामध्ये लीलाच्या तिन्ही सासूबाई काळजी घेताना देखील पाहायला मिळणार आहे. तर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये एजे लीलाचं प्रेम पाहून अंतरा देखील आनंदी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. शेवटच्या भागात सगळे जहागीरदार कुटुंबीय आनंदाने एकत्र येऊन लीलाचं डोहाळ जेवण साजरा करतील असं मालिकेत पाहायला मिळेल. शूटिंग संपल्यावर सगळ्या कलाकारांनी प्रेक्षकांचे आभार मानत केक कापून सर्वांचा निरोप घेतला आहे. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.